जय भवानी, जय शिवाजी, जय भीमराय, जय ओबीसी बांधव, जय मराठा. देवेंद्र फडणवीस साहेब आझाद मैदानवर, देवेंद्र फडणवीस साहेब आझाद मैदानवर मनोज जरांगेनं उपोषण केलं दोन तीन दिवसाच्या अगोदर. कोर्टानं म्हटलं की हे उपोषण इगल नाही आहे, अनइगल आहे, तर त्यांना हाकलण्याची नोटीस आली कोर्टातून आणि तुम्ही जी आर आणला तिथे. म्हणजे मला हे समजून राहिलं की बा मग हे जे उपोषण केलं हा कायद्यात आहे की नाही कायद्यात? कमेंट करून सांगा दादा. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय कुठंतरी जा दाढ जळत आहे, कुठंतरी दाढ जास्त जळली, हे काही समजून राहिलं नाही. काय घोळ आहे काय नाही काही समजून राहिलं नाही. सोशल मीडिया दाखवून राहिली नाही. मी खरं सांगतो, दाखवतो. मी विचार केला या गोष्टीचा. कोर्टानं आझाद मैदानावर जेव्हा उपोषण करत होता जरांग्या, तेव्हा म्हटलं होतं की उपोषण हे अनलिगल आहे, इथं उपोषण करू नका, लवकरात लवकर आझाद मैदान खाली करा, असं कोर्टातून नोटीस आली. अन्यथा तुमच्या कारवाई करणार. जरांग्याले पोलीस स्टेशनमध्ये नेत होते, अंदर टाकत होते, लॉकअपमध्ये टाकत होते आणि तेव्हाच जी आर आला. मग विचार करा की कोर्ट चुकी चुकीचं बोलत आहे की जरांग्या चुकीचा बोलत आहे का देवेंद्र फडणवीस चुकीचं बोलत आहे? मला असं वाटू राहिलं का जरांग्याचा आणि देवेंद्र फडणवीसचा काहीतरी ह्या घोळ आहे. कारण कोर्टानं, आपण तर कानूनच मानू ना, कारण कोर्टानं एकच म्हटलं की हे उपोषण अनलिगल आहे, इगल नाही आहे, कायद्यात बसत नाही. मग कायद्यात बसत नाही तर आला कसा इथं जी आर? याचा विचार करा तुम्ही. माझा ओबीसी बांधव जागा हो. तुझा जो आरक्षण आहे हिसकावण्याचा प्रयत्न करत आहे हा जरांगे आणि हा देवेंद्र फडणवीस जुमलेबाज आहे, लक्षात ठेव. जो पाय पूर्ण व्हिडिओ हा लाईक कर, चॅनलला सबस्क्राईब कर. जागा अजून झोपू नकोस, कारण हिसकावण्याचा प्रयत्न नाही, हिसकावला हिसकावलाच, हे लक्षात ठेव. कारण हे उपोषण इगल असलं असतं, कायद्यात बसणारं असलं असतं तर कोर्टानं म्हटलंच नसतं का हाकुल हाकलपट्टी केलीच नसती आणि म्हटलं नसतं का आझाद मैदान खाली करा, असं म्हटलंच नसतं. कायद्यात बसणारं असलं असतं तर. विचार करा, जोगती गोष्ट आहे. तुम्ही विचार केला का ओबीसी बांधवांनो? S T, S C, O B C सगळे माझे जाती धर्मातले लोक आहेत, त्यांनी विचार केला का? तुम्ही विचार केला? कमेंट करून सांगा मला, मी काय बोलून राहिलो, खरं बोलतो का वाईट बोलत आहे? विचार करा आणि तुमच्या जे मनात ज्या गोष्टी आहे कमेंट करा, मला सांगा. कारण कुठंतरी दाट जास्त जळली, हा मला मिली भगत दिसून आली जरांग्याची आणि देवेंद्र फडणवीसची. कारण हे समजून राहिलं नाही, कारण उपोषण का कायद्यात बसत असन तर कोर्टानं आदेश का केला का उठवा म्हणून इथून झोपटी बेलनं उठला तुमचं का म्हटलं असं? कायद्यात बसला बसणार असलं असतं तर कोर्टानं असंच म्हटलंच नसतं की आझाद मैदानातून तुम्ही उठा म्हणून, मोर्चा तुमचं उपोषण सोडा, हे करा म्हणून ते करा म्हणून. आ कोर्टातून नोटीस आली की म्हटलं का कायद्यात तुमच्या उपोषण हे कायद्यात बसत नाही, तुम्ही लवकर झोपटी बेलनं उचला, अशी नोटीस आली. मग नोटीस आल्यावर देवेंद्र फडणवीसनं जी आर द्यायला काय गरज होती ते विचार करा. कारण उपोषण हे कायद्यात बसत नाही, अनिगल आहे. मग जी आर आला कसा तिथं? जी आर आलाही तर देवेंद्र फडणवीसनं सरसकट नाही म्हणते, सरसकट नाही, सरसकट नाही पण आरक्षण देऊ. हा कुठंतरी घोळ दिसून राहिला. माझा ओबीसी बांधवाचा आरक्षण हिसकावण्याचा प्रयत्न चालू आहे. ओबीसी बांधव जागा हो. माझं ओबीसी बांधवासाठी मी स्वतः हजर आहे, पाठीशी आहे तुमच्या. मला तुम्ही सपोर्ट करा करा, मी तुमच्या पाठीशी आहे. समजलं काय? ओबीसी बांधव, मराठा आणि ओबीसीच्या भांडणा लावायचा प्रयत्न चालू आहे. कारस्थान आहे, हे राजनीती आहे, समजून नाही राहिलं हे. कारण झगडं लावण्याचा प्रयत्न चालू आहे. पहिले हिंदू मुसलमानाचा प्रयत्न करत होते झगडं लावण्याचा, पहिले धर्मा धर्मात होते, आता जाती जाती झगडे लावण्याचा प्रयत्न चालू आहे. जरांगे पाटील, उगाच तुम्ही ताजमहाल बांधा, बंगला बांधा, पण ओबीसी न घर जे बांधला आहे, झोपड्या बांधल्या, त्या झोपडीत घुसू नका. खुशाल बंगले बांधा पण गरीबाच्या झोपडीत घुसू नका. आणि तुम्ही बंगले सोडून झोपडीत घुसत आहे. आरक्षण म्हणजे काय हे माहित आहे का जरांगे पाटील आपल्याला? आरक्षण म्हणजे जातीत जातीत भेदभाव झाला म्हणून आरक्षण भेटलं. समजलं काय? जाती जातीमध्ये भेदभाव झाला म्हणून आरक्षण भेटलं आणि ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी आणि राजर्षी शाहू महाराजांनी दिलं. समजलं? प्रश्न हा पडून राहिला का तुम्हाला आरक्षण भेटलं कसं? तुम्ही बोंबल्या मारून राहिले, गुदा गुलाल उधळून राहिले. आ तुम्हाला आरक्षण भेटलं, तुमचं आरक्षण टिकणारं नाही आहे हे लक्षात ठेवजा जरांगे पाटील. आणि तुम्ही ओबीसी बांधवाशी तुम्ही खेळत आहात, त्यांच्या काळजाशी खेळत आहात, त्यांच्या आरक्षणाशी खेळत आहात. ओबीसी मध्ये काय काय येतो तुम्हाला माहित आहे का? कुंभार येतो, गरीब लोक एवढे गरीब येते की तुम्हाला सांगू शकत नाही. ओबीसी मध्ये बिचारे लोक का कामगार आहे. तुमचा मराठा समाज एवढा कामगार नाही आहे, एवढा ओबीसी मध्ये कामगार समाज आहे, हे माहिती आहे का तुम्हाला? गवंडी काम करते, दोनशे तीनशे रोजानं काम करते, त्या घरी शेती नाही आहे कुणा कोणाच्या घरी, माहित आहे काय? त्यांचे लेकरं वाऱ्यावर खेळ दाखवते ओबीसी समाजातले. काही माहित आहे का तुम्हाला? का बस आरक्षण पाहिजे, आरक्षण पाहिजे. ओबीसीतून तुम्हाला आरक्षण दिलं कोण? तो देवेंद्र फडणवीस म्हणतो आरक्षण तुम भेटणार नाही, आणि आता आरक्षण भेटलं कसं तुम्हाला? हे विचार करायची गोष्ट आहे राजा, हे विचार करायची गोष्ट आहे. आरक्षण हे भेटलं, दौंडी काढून राहिले, गळ्याची न्यूजही आली, सगळं पाहिलं मी. न्यूज पाहिल्याबरोबर विचारात पडलो का आरक्षण भेटलं कसं? आणि एक म्हणजे कसं क हा जी आर आला कुठून? मग उपोषण कायद्यात भेट बसत असत तर मग कोर्टात नोटीस कायच पाठवली? कुठंतरी काहीतरी दाढ जळून राहिली, मला असं वाटून राहिलं. कमेंट करून सांगा काय बोलतो. लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कुठंतरी अन्याय होऊन राहिला ओबीसी बांधवांवर, कारण हे आरक्षण हिसकावण्याचा प्रयत्न करत आहे, जबरदस्ती करत आहे. खुशाल तुमचे बंगले बांधा ना हो, तुमच्या बंगल्यात ओबीसी बांधव घुसणार नाही, पण तुम्ही काय त्याच्या झोपडीत घुसून राहिले. माझं असं म्हणणं जरांगेले आरक्षण पाहिजे असेल तर स्वतंत्र मागा ना, हाय नाही काय दम गांडीत का बस? आ त्या गरीब बांधवांच्या, अरे ओबीसी मध्ये किती कॅटेगरी ते माहिती आहे का तुम्हाला? अरे ओबीसी बांधव, तिच्यावर इतिहास वाचा आधी ओबीसी बांधवांचा, भटक्या विमुक्त त्याच्यामध्ये येतात. आणि एक म्हणजे ओबीसी बांधवामध्ये तुम्हाला सांगतो मी किती गरीब आहे हो, मी डोळ्यानं पाहिले माया. आ जसा एससी समाज आहे तसा ओबीसी समाज आहे, आणि त्याच्यात त्याच्या आरक्षणाला तुम्ही धक्का लावून राहिले, त्याच्या ताटातलं खाल्लं, त्याच्या ताट वाळून दिलेलं कायद्यानं आहे, त्या ताटातलं तुम्ही खाऊन राहिले. विचार करा जोगती गोष्ट आहे ना. जरांगे पाटील आपल्याला हे शोभलं नाही, शोभा देत नाही तुम्हाला दुसऱ्या ताटातलं खायचं. याला काय होणार? विरुद्ध वाढणार, भांडणं होणार, झगडे होणार. का तुम्हाला आवडते का झगडे भांडणं करायला? माझं असं म्हणणं, भांडणं नाही माणसा, भांडणं नको करू, काही पडलं नाही त्याच्यात. आणि तुम्ही ओबीसीच्या ताटातलं खाल्लं. बघूया चार पाच दिवसाने, पंधरा दिवसाने बघूया, माझे व्हिडिओ येणारच आहे. आरक्षण भेटलं भेटलं खरं भेटलं का काही? कारण की अजूनही कागद भेटले नाही, अजूनही कागद भेटले नाही मराठा बांधवांना, अजून कागद भेटले नाही. ओबीसी आहे म्हणून हे कागद भेटले नाही. मग बघू आपण. अरे हे हिसकावण्याचा प्रयत्न चालू आहे, हे कायद्यात बसत नाही, हे कायद्यात बसतच नाही ना. तरी पण अरे कायदा म्हणून चला ना, नाही तर भांडणं होईल, कापाकापी होणार. कारण दुसऱ्या ताटातलं तुम्ही कायले खाऊन राहिले? विचार, ओबीसी बांधव गरीब आहे.
मग माझं असं म्हणणं आहे, तुमचा मराठा समाज हा, तुम्हाला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा मराठा समाज हे जात हे कामाची नाही आहे? मला असं वाटत असं बा तुम्हाला. अरे, ज्या जातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जन्मले तो मराठा समाज होय ना. तुम्ही विचार करायची ती गोष्ट आहे ना, असं नाही करायला पाहिजे तुम्ही. अरे, छत्रपती शिवाजी महाराजांचा मराठा आहे ना तुम्ही, आणि त्या सडल्या आरक्षणासाठी हा, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा मराठाला जातीला लाथ मारून ओबीसीमध्ये आले. मग विचार करायची गोष्ट काय साठी? फक्त आरक्षणासाठी? आ अरे, लाजा काही वाटू दे रे बाबा जरांगे पाटील, काही काही समजून नाही राहिलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा मराठा मावळा हा कसा आहे, मला काही समजून राहिलं नाही. दुसऱ्याच्या ताटातला खाणारा माणूस उष्ट खाणारा माणूस आहे हा. मला असं असं आठवून राहिलं. कमेंट करून सांगा दादा, काय बोलून राहिलं, खरं बोलत का वाईट बोलत आहे. लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करूनच जा आणि कमेंट करा, तुमची प्रतिक्रिया मला सांगा. लाईक. जय जवान, जय किसान, जय भीमराय, जय शिवराय, जय ओबीसी.